ज्येष्ठ गौरीची कहाणी म्हणजेच आपल्या भाषेमध्ये महालक्ष्मीची किंवा गौराईची कहाणी आठ पाठ नगर होतं तिथं एक ब्राह्मण राहत होता पुढे भाद्रपद महिना आला घरोघर लोकांनी गौरी आणल्या हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुले घरी आली आईला सांगितले आई आई आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा केली पाहिजे घावन गाठल्याचा नैवेद्य दाखविला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही जा बाजारातले सामान आणायला सांगा सामान आणले म्हणजे आणि मुले तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बा, बाजारात जा गावण गाठल्याचे सामान आणा म्हणजे आई गौर आणील आन... बापाने घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुखी झाला सोन्यासारखी मुले आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरिबी पुढे उपाय नाही मागायला जावे तर मिळत नाही त्यापेक्षा गरीब मरण बरे म्हणून उठला देवाचा दावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीन भेटले तिने त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारले ब्राह्मणाने हकीकत सांगितली म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले बायकोने दिवा लावला चौकशी केली पाहुण्या बायको आणल्या म्हणून विचारले नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली अंबिलाकरिता कन्या पाहू लागले तो मडके आपले कन्यांनी भरलेले दृष्टीस पडले तिला मोठे नवल वाटले ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढे पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळी जण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली मुला मुला मला नाव घाल नाव घालायला सांग म्हणून म्हणाली गावन घाटले देवाला कर काही काही नाही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण घरात गेला म्हणाला अग अग ऐकलंस का आजी बाईला नाव घाल असे म्हणून आपण उठून भिक्षेस गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळे सामान आणले ब्राह्मणाला आनंद झाला बायकोने स्वयंपाक केला मुला बाण... मुलं बाळ सुद्धा सर्व पोटवर जेवले म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली उद्या जेवायला कर म्हणून सांगितले ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या गायी म्हैशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाय मशीनची नावं घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं तू दूध काढ ब्राह्मणाने तसे केले गायी मशीनना हाका मारल्या वास्त्रसुद्धा धावत आले ब्राह्मणाचा मोठा ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले दुसऱ्या दिवशी खेर केले संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला, मुला, मुला आता मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी तुमच्या कृपेने मला सगळे प्राप्त झाले आता तुम्हाला पोचत्या कशा करू तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाली तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच मला आज पोचते ब्राह्मण म्हणाला हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांग तिने आपले व्रत सांगितले भादव्याचा महिना म्हणजेच भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे दोन खडे घरी आणावेत ऊन पाण्याने धुवावेत ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावन गोडे करावे तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा सहष्णीची ओटी भरावी जेव घालावे संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे अक्षय सुख मिळेल संपत्ती संतती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या द्वारे गायीच्या गोटी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण